नमस्कार यूट्यूब फॅमिली, कशा आहात तुम्ही सर्वजण? तर आपल्या Kirtis Recipe चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. तर मी आशा करते की तुम्ही मस्त आणि मजेतच असाल. तर आज मी तुम्हाला खूपच सोपी रेसिपी, अगदी झटपट बनणारी आणि ती सुद्धा कमी साहित्यामध्ये, कमी मेहनतीमध्ये नाश्त्याची रेसिपी बनवून दाखवणार आहे. तर तुम्ही एकदा या पद्धतीने नाश्ता बनवून बघा. तर हा नाश्ता बनवायला खूप सोपा आहे, पोटभरीचा आहे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हा जो नवीन नाश्त्याचा प्रकार आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे, तर हा नाश्त्याचा प्रकार लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत नक्कीच आवडणार आहे आणि खायला तर खूपच भन्नाट अशी याची चव लागते. तर एकदा तुम्ही नक्कीच बनवून बघा आणि बनवायला खूप सोपा आहे आणि खायला तर अप्रतिम आणि पौष्टिक असा आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. अशाच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉन प्रेस करा. तर चला मग सर्वात अगोदर इथं आपल्याला एक मिक्सरचं जार घ्यायचं आहे.
मुरमुरे घ्यायचे आहेत. आता इथं तुम्ही भडंग घेतलं किंवा मुरमुरे घेतले तरीसुद्धा चालतं. नंतर आपल्याला काय करायचं आहे, त्याच कपाने आपल्याला पाऊण कप रवा घ्यायचा आहे. आता रवा हा तुमच्याकडे जर छोटा असेल किंवा मोठा असेल तर कुठलाही रवा घेऊ शकतात. आता ज्या कपाने आपण मुरमुरे आणि रवा घेतलेला आहे तर त्याच कपाने आपल्याला एक कप पाणी घालायचं आहे. आता सुरुवातीला इथं आपल्याला जास्त पाणी घालायचं नाही, थोडंसं मिक्सरला फिरवून घ्यायचं आणि थोडंसं बघा असं बारीक झालेलं आहे. तर परत आपल्याला त्याच कपाने एक कप पाणी घालायचं आहे आणि परत आपल्याला जेवढं होता होईल एवढी याची बारीक आपल्याला पेस्ट बनवून घ्यायची आहे. आता इथं पाहू शकतात आत्ताच्या स्टेपला म्हणजे आपल्याला इथं जवळपास दीड ते दोन कप पाणी लागलेलं आहे. आता कधी थोडं कमी जास्त पण पाणी तुम्हाला लागू शकतं. तर या बॅटरची कन्सिस्टन्सी आपल्याला कशी हवी आहे तर मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आता इथं बघा मिक्सरला मस्त असं बारीक हे मिश्रण आपलं करून घेतलेलं आहे, पेस्ट बनवून घेतलेली आहे. ते आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे आणि दहा मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. आता इथं बघा दहा मिनिट झालेलं आहे आणि हे बॅटर मस्त असं फुगलेलं आहे, असं म्हणजे भिजलेलं आहे. तर याच्यामध्ये आपण जो रवा घातलेला होता की नाही, तर तो रवा मस्त असा फुगला जातो, भिजला जातो, मस्त फुलतो. त्यासाठी आपल्याला दहा मिनिट हे झाकून ठेवायचं आहे.
आता इथं आपल्याला घालायचा आहे लिंबाचा रस. आता इथं अर्धा लिंबू घेतलेला आहे, त्यातलं बी काढलं आणि त्यातला तो रस आपल्याला या बॅटरमध्ये घालायचा आहे. जर तुम्ही लिंबाच्या ऐवजी जर तुम्ही मुरमुरे आणि रवा मिक्सरला फिरवत असताना त्याच्यामध्ये जर अर्धा कप जर दही घातलं तरीसुद्धा चालेल. आता हे आपल्याला पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर आता याच्यामध्ये आपल्याला काही भाज्या घालायच्या आहेत. इथं एकदम बारीक चिरलेला एक कांदा घालायचा, नंतर बारीक चिरलेला एक टोमॅटो घालायचा, नंतर घालायची आहे आपल्याला एक बारीक चिरलेली सिमला मिरची आणि नंतर घालायची आहे आपल्याला भरपूर अशी बारीक चिरलेली हिरवीगार कोथिंबीर. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे लाल तिखट. तर थोडंसंच लाल तिखट घालायचं आहे, कारण कसं लहान मुलं जास्त तिखट खात नाहीत. नंतर घालायचं आहे चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं. तर इथं चमच्याने बघा हे पूर्ण आपल्या भाज्या जे टाकलेल्या आहेत त्या मिक्स करून घेतल्या. नंतर याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला पोहे खायच्या चमच्याने अगदी पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे. तर इथं बघा पाव चमचा सोडा घालायचा आणि त्याच्यावरून आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आहे एक चमचाभर. आणि परत बघा असं मिक्स करून घ्यायचं आहे. सोडा घातल्याने काय होतं, जो आपण नाश्त्याचा पोटभरीचा पदार्थ बनवणार आहोत की नाही, तर त्याला मस्त अशी जाळी सुटते आणि खायला खूप असा मऊसूत आणि असा जाळीदार बनतो. तर चला मी लगेच तुम्हाला बनवून दाखवते. इथं गॅस चालू करायचा. गॅस चालू करून बघा इथं मी तवा गरम करायला ठेवलेला आहे. तर इथं बघा डोशाचा तवा आहे. तर तव्याला आपल्याला तेल पुसून घ्यायचं आहे ब्रशच्या साह्याने. आणि हा जो आपण नाश्त्याचा म्हणजे पोटभरीचा जो पदार्थ बनवणार आहोत की नाही, तर याला जास्त आपल्याला तेलाचा वापर करायचा नाही. हा जास्त तेलकट पण होणार नाही आणि खायला खूपच असा पौष्टिक असा आहे. याच्यामध्ये आपण भरपूर अशा भाज्या ॲड केलेल्या आहेत, म्हणजे घातलेल्या आहेत. आणि बघा तव्याला तेल ब्रशने लावून घेतलं आणि नंतर जे आपण मिश्रण केलेलं आहे तर हे आपल्याला काय करायचं आहे, एक पळी घ्यायचं आणि तुम्हाला आता लहान मोठ्या आकाराचे तुम्ही बनवू शकतात. आणि नंतर आपल्याला जसं आपण डोसा पराठा बनवतो की नाही, तर त्या आकाराचा आपल्याला तो पसरून घ्यायचा आहे मिश्रण. आणि याच्यावरून घालायचा आहे आपल्याला पावभाजी मसाला. तर अगदी थोडा थोडा असा भुरभुरायचा आहे. तर बघा काय असा म्हणजे कलरफुल असा हा आपला डोसा इथं दिसत आहे. आणि बघा सुरुवातीला आपल्याला आता हा काय करायचा आहे, मध्यम गॅसवरच आपल्याला एकदम म्हणजे कमी पण गॅस करायचा नाही, जास्त जास्त पण करायचं नाही, मध्यम गॅसवरच आपल्याला हे मस्त असे आपल्याला हे डोसे भाजून घ्यायचे आहेत. आता याला तुम्ही डोसा म्हणू शकतात, पराठा म्हणू शकतात किंवा थालीपीठ म्हणू शकतात किंवा असं तुम्हाला आता काय जे नाव द्यायचं आहे तर ते तुम्ही देऊ शकतात. तर मी याला पराठाच म्हणलेले आहे किंवा डोसा म्हणलं तरीसुद्धा चालतं. तर तुम्ही तुमच्या आवडीनुसार काही पण नाव देऊ शकतात. आणि तुमच्याकडे याला काय म्हणतात मला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आणि मस्त असा दोन्ही बाजूने आपल्याला खरपूस रंगाचा असा भाजून घ्यायचा आहे. तर पाहू शकतात बघा दोन्ही बाजूने असा आपल्याला उलताणीने दाबून दाबून असा भाजून घ्यायचा आहे. इथं आता पाहू शकतात मस्त असा कलर आलेला आहे आणि मस्त आपला हा पराठा इथं भाजलेला आहे. तर मला एक सांगा मैत्रिणींनो, तुम्ही आणखीही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलंय की नाही? नसेल केलं तर वाट कसली बघताय, पटकन आपल्या Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा आणि साईडची जी बेल आहे तर ती बेल वाजवायला अजिबात विसरू नका. म्हणजे सर्वात अगोदर मी ज्या अशा झटपट बनणाऱ्या युनिक अशा रेसिपी you यूट्यूबला अपलोड करत असते तर त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर त्याच्यासाठी तुम्ही बेल वाजून नोटिफिकेशन ऑल करायला अजिबात विसरू नका. आणि बघा पहिला डोसा आपण जसा बनवलेला आहे तर त्याच पद्धतीने आपल्याला राहिलेल्या पिठाचे पण बॅटरचे डोसे असे बनवून घ्यायचे आहेत. आणि आपल्याला काय करायचं, बॅटर असं पसरवलं तव्यावर की त्याच्यावरून आपल्याला पावभाजी मसाला थोडासा असा भुरभुरायचा आहे, त्यामुळे याची चव दुप्पट पटीने वाढते. तर चला या पद्धतीने मी सगळे हे डोसे बनवून घेते. इथं पाहू शकतात बघा मी पूर्ण असे बॅटरचे डोसे बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकतात काय मस्त झालेले आहेत आणि खायला तर भन्नाट आणि अप्रतिम असे चवीला लागतात. तर तुम्ही एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी खूप सोपी आहे, फक्त दोन तीन टिप्स सांगितलेले आहेत, झटपट बनणारी आहे, कमी साहित्यात आहे, कमी मेहनत घेता ही रेसिपी बनते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक आणि पोटभरीची पण आहे. तर एकदा नक्कीच बनवून बघा. रेसिपी आवडली असेल प्लीज एक लाईक करा, शेअर करा आणि Kirtis Recipe चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूयात अशाच एका सोप्या आणि छानशा रेसिपीमध्ये. तोपर्यंत स्वस्त खा आणि मस्त राहा.